आज आपण जिरला आहोत. नथुराम बाबा केळकर अ, यांचा सप्ताह चालू आहे. बघा, हा फिरता सप्ताह. आज कितवा दिवस आहे सर?
आज तिसरा दिवस आहे.
आपल्या इथं?
हो.
आणि अ, चालू व्हायला किती दिवस झाले?
चालू चालू होऊन जवळजवळ
हा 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 तर हा सप्ताह
हां
बाबाच्या अकराव्या पुण्यतिथीपासून चालू झाला.
अकरावी पुण्यतिथी पिंपरी या ठिकाणी संपन्न झाली आणि त्याच्यानंतर वेदांत केसरी नथुरामजी बाबा केळकर यांचे असणारे परमशिष्य हरिभक्तपरायण रमेश महाराज जोगवाडकर, डाके महाराज साहेब, संभाजीरावजी बुधवंत चेअरमन, पांचाळ गुरुजी यांच्या संयुक्त विचारमनाने की तपोपूर्ती वर्षानिमित्त वर्षभर अखंड हरिनाम सप्ताह चालू ठेवण्याचा संकल्प त्यांनी मनात केला आणि तो आता जवळपास पूर्ण होत आलेला आहे.
हां हो हो वा वा
जवळपास दहा महिने कंटिन्यू सप्ताह झालेला आहे आणि आता येणाऱ्या दोन हजार पंचवीस मध्ये चोवीस एप्रिल चोवीस मार्च ते एकतीस मार्च या दरम्यान या वर्षभर जो अखंड हरिनाम सप्ताह चालू आहे त्या अखंड सप्त्याची सांगता श्री क्षेत्र घोडके पिंपरीच्या मार्फत शेलू या ठिकाणी संपन्न होणार आहे.
वा. हो. हा. वा.
आणि त्याच सप्त्यातील एक त्रिदिवसीय सप्त्याचं आयोजन आदरणीय हरिभक्तपरायण रमेश महाराज जोगाडकर यांनी मला सांगितलं, गुरुजी एक तीन दिवसाचा माझा तरी गॅप आहे, तर ही सेवा तुमच्याकडे मी स्वागत केलं. आणि आज पहिल्या दिवसाची कीर्तन सेवा हरिभक्त महाराज पांचाळ गुरुजी यांनी केली. द्वितीय दिवसाची कीर्तन सेवा आमचे हरिभक्त परायण हा फुलाजी महाराज यांनी केली. आणि आज सांगता आज काल्याचं कीर्तन हरिभक्त परायण रमेश महाराज जोगाडकर यांचं होणार आहे. तर या कार्य हा हा काका आणि रोज हरिपाठ काकडा नेतृत्व आमचे मंदर महाराज मुंडे बेलखेडकर, शिवाजी महाराज आंभोरे, संभाजीराव बुधवंत आणि पांचाळ गुरुजी या सर्वांनी आणि विशेष म्हणजे नथुराम बाबाच्या नावानं वारकरी शिक्षण संस्था ज्यांनी स्थापन केली असे असणारे आमचे हरिभक्तपरायण भागवताचार्य माऊली महाराज मुंडे बेलखेडकर यांनी अतिशय उत्कृष्ट अशी मृदंगाची साथ, हरिपाठाची साथ यांनी ह्या ठिकाणी दिलेली आहे. तर त्याबद्दल सर्वांचं मी एक माझ्या परिवारातर्फे या सर्व आयोजक नियोजक मंडळीचं या संप्रदायामध्ये ज्यांनी ज्यांनी विशेष कार्यक्रमाचा सहभाग यांचं सर्वांचं मी
चे वारकरी सांभाळले आणि यथायुक्त शिवा सेवा केली त्याच्याबद्दल आमच्या जे ग्रुप आहे अ, बाबाचा, त्या ग्रुपच्या वतीने तुम्हाला द्यावा तेवढे धन्यवाद. आणि तुमच्या संपत्तीमध्ये, तुमच्या अ, व्यवसायामध्ये अ, भरभराटी हो असं आपण बाबाच्या चरणी मागू आणि कार्यक्रमाला सुरुवात करू. पुंडलिक
हरी जय जय राम कृष्ण हरी. हरी जय जय राम कृष्ण हरी. हरी जय जय राम कृष्ण हरी. जय जय राम हरी जय जय राम कृष्ण हरी हरी जय जय राम हरी जय जय राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी जय जय राम। मकर कुंडले कळपती सर्वानी कंठी कौस्तुभमणी विराजित कंठी कौस्तुभमणी विराजित कंठी कौस्तुभमणी विराजित.
मकर कुंडले सरस्वती श्रवणी शुभमणि विराजित शुभमणि विराजित शुभमणि विराजित.
तुळसी हार गळा काशी पितांबर तुळसी हार गळा काशी पितांबर
तुळसी हार गळा काशी पितांबर.
तुळसी हार गळा काशी पितांबर आवडे निरंतर हेची ध्यान आवडे निरंतर हेची ध्यान आवडे निरंतर हेची ध्यान.
तुळसी हार गळा काशी पितांबर आवडे निरंतर हेची ध्यान आवडे निरंतर हेची ध्यान आवडे निरंतर हेची ध्यान.
तुका म्हणे माझे हेची सर्व सुख तुका म्हणे माझे हेची सर्व सुख
तुका म्हणे माझे हेची सर्व सुख तुका म्हणे माझे हेची सर्व सुख
तुका म्हणे माझे हेची सर्व सुख तुका म्हणे माझे हेची सर्व सुख.
तुका म्हणे माझे हेची सर्व सुख तुका म्हणे माझे हेची सर्व सुख.
पाहिना श्रीमुख आवडीने पाहिना श्रीमुख आवडीने तुळसी हार गळा काशी.
हॅलो. हरी हरी.
हरे कृष्ण हरे.
जय राम कृष्ण हरी हरी जय जय राम कृष्ण हरी जय जय राम हरी जय जय राम कृष्ण हरी हरी जय जय राम कृष्ण जय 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 राम कृष्ण जय जय राम कृष्ण जय जय राम कृष्ण जय जय राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण जय जय राम कृष्ण. रूप पाहता लोचनी सुख झाले हो साजनी, तुहा विठ्ठल बरवा तुहा माधव बरवा, तुहा माधव बरवा तुहा माधव बरवा. बहुत सुकृताची जोडी म्हणून विठ्ठल आवडी, तुहा विठ्ठल बरवा तुहा माधव बरवा, तुहा माधव बरवा तुहा माधव बरवा. सर्व सुखाचे आगर बाप रखुमा देवीवर, सर्व सुखाचे आगर बाप रखुमा देवीवर, सर्व सुखाचे आगर बाप रखुमा देवीवर, तुहा विठ्ठल बरवा तुहा माधव बरवा, तुहा माधव बरवा तुहा माधव बरवा. हरी जय जय राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण, जय जय राम कृष्ण, जय जय राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी, राम कृष्ण हरी जय जय राम, जय जय राम हरी जय जय राम.
हरी तुझे
संगती हा तुझी संगती झाली आमोची निशिंती, झाली आमोची निशिंती. हा नाही देखिले ते मिळे, नाही देखिले ते मिळे, भोग सुखाचे सोहळे, भोग सुखाचे सोहळे. घरी ताकाचे सरोवर, घरी ताकाचे सरोवर, येथे नवनीताचा पुर, येथे नवनीताचा पुर. हा नाही देखिले ते मिळे, नाही देखिले ते मिळे, भोग सुखाचे सोहळे, भोग सुखाचे सोहळे. हा तुका म्हणे आता, हा तुका म्हणे आता, आम्ही नवजो दवडिता, आम्ही नवजो दवडिता. भोग सुखाचे सोहळे, भोग सुखाचे सोहळे, विठोबा रखुमाई, जय जय विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, हा विठोबा रखुमाई. हरी.
हरिभक्तपरायण संगीत विशारद अनंत महाराज गोजेगावकर यांना साथ देतील हरिभक्तपरायण संभाजीदादा जामकर.
आवाज केले रे याला.
इकडे
माहितच नाही, दिसणार नाही चांगलं. आवाजच क्लिअर यायला, टावर कमी आहे. आता चालू होत्या.
आ तुझी संगती, तुझी संगती,
तुझी संगती, तुझी संगती,
आ तुझी संगती, तुझी संगती, आ
तुझी संगती, तुझी संगती,
झाली मुची निशिंती, झाली मुची निशिंती निशिंती ते मिळे आ नाही देखिले ते मिळे.
झाली आमुची निशिंती, झाली आमुची निशिंती,
निशिंती नाही देखिले
मिळे, नाही देखिले ते मिळे.
तुझी संगती, तुझी संगती, तुझी संगती,
तुझी संगती, तुझी संगती, तुझी संगती,
झाली मुची निशिंती, झाली मुची निशिंती, नाही देखिले ते मिळे मिळे, नाही देखिले ते मिळे.
झाली आमुची निशिंती, झाली आमुची निशिंती,
नाही देखिले ते
मिळे, नाही देखिले ते मिळे.
भोग सुखाचे सोहळे, भोग सुखाचे सोहळे, आ भोग सुखाचे सोहळे, भोग भोग सुखाचे सोहळे, भोग भोग सुखाचे, भोग सुखाचे सोहळे, आ भोग सुखाचे सोहळे, आ भोग सुखाचे सोहळे, आ भोग सुखाचे, भोग सुखाचे सोहळे, भोग सुखाचे, भोग सुखाचे सोहळे, सुखाचे सोहळे, भोग सुखाचे सोहळे, भोग सुखाचे सोहळे, नाही देखिले ते मिळे, नाही देखिले ते मिळे, भोग सुखाचे सोहळे, आ भोग दुखाचे.